हॅलो, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात ताई तुम्ही? बुधवार आणि गुरुवार ह्या 2 दिवसाचा व्हिडिओ येत आहे ताई. काही अडचणीमुळं मी 2 दिवसाचा व्हिडिओ घेतलेला आहे, बुधवार आणि गुरुवार. अगोदरच व्हिडिओ बनवायचा होता, काही अडचणीमुळं मी बनवला नाही ताईंनो. माझी ही सकाळची बुधवारची पूजा आहे, पूजा झालेली आहे. आणि तो आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे, उद्या आहे 20 तारीख, 20 जून, तर 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला जी 21 दिवस जी सेवा करायची आहे ती सेवा मी तुम्हाला आज सांगणार आहे. काही ताईंना माहीत असेल ताईंनो, आणि ज्या ताईंना माहीत आहे त्या ताईंना जर माझं काही चुकलं असेल तर ताईंनो मला कमेंट करून सांगा. आणि ज्या ताईंना माहीत नाही त्या ताईंसाठी मी सेवा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कोणत्या सेवा आपल्याला 21 दिवस करायच्या आहेत त्या सेवा मी तुम्हाला सांगत आहे ताईंनो. स्वामी समर्थ या महाराजांची सेवा आपल्याला उद्यापासून 21 दिवस करायची आहे ताईंनो, ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण आपल्याला 21 दिवस करायचं आहे. ज्या ताईंना शक्य असेल त्या ताई तुम्ही करू शकता उद्यापासून. जर तुम्ही माझा व्हिडिओ उद्या सकाळी, दुपारी किंवा सायंकाळी बघितला तर तुम्ही त्या टायमापासून करायला सुरुवात करू शकता. 12 वाजता नका करू ताईंनो, 12 वाजता पूजा ही आपली सफल होत नसते. 1च्या नंतर तुम्ही कधीही करू शकता आणि सकाळी कधी सकाळी करू शकता, संध्याकाळी करू शकता, काही हरकत नाही ताईंनो. आणि ज्या ताई 21 तारखेला, 22 तारखेला, 23 तारखेला व्हिडिओ बघत असतील त्या ताई तिथून पण तुम्ही सुरुवात करू शकता. दिवस कॉईन करू नका ताईंनो, कारण तुम्हाला जेव्हा करायचे आहे तेव्हापासून तुम्ही तुम्हाला सेवा करू शकता. ज्या ताईंना माहीत असेल ते ताई सुरुवात केल्या पण असतील, उद्यापासून करणार पण असतील. ज्या ताईंना माहीत नाही त्या ताईंना मी सांगते, ताई तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी आणा घरी आणि उद्या सकाळी आपण हे श्री स्वामी चरित्र सारामृत वाचायला सुरुवात करायची. सर्वात पहिले श्री स्वामी चरित्र सारामृत आणून त्या पोथीला आपण अध्याय 21 अध्याय असतात ताईंनो. आपल्याला एकाच दिवशी 21 अध्याय असं पारायण करायचं आहे ताईंनो. तर 21 दिवस हे पारायण करायचं आहे. ज्यांना शक्य असेल ताई तुम्ही करू शकता आणि ज्यांना हे पारायण करणं शक्य नाही त्यांनी माळ रोजचे 11 माळी जप करू शकता आणि तारक मंत्र तुम्ही 11 वेळेस म्हणू शकता. आणि ज्यांना सारा अमृत पण वाचायचं आहे, पोथीची सेवा करायची आहे आणि माळ पण जपायची आहे, तारक मंत्र पण म्हणायचं आहे, त्यांनी ह्या तिन्ही सेवा करू शकता. ज्यांना शक्य आहे त्या ताई करू शकतात. कारण काही ताई अशा आहेत त्या जॉबला जातात, काही ताईंना खूप कामं असतात, खूप अडचणी असतात, त्या ताई तुम्ही फक्त 11 माळी जप केला तरी चालतो ताईंनो, किंवा तारक मंत्रचा जप केला तरी चालतो ताईंनो. कोणतीही याच्यातली एक सेवा तुम्ही करू शकता. ज्या ताईंना वेळ आहे त्या ताई करू शकतात. त्या ताई श्री स्वामी चरित्र सारामृत आणि ह्या दोन्ही माळ आणि तारक मंत्र हे सेवा करू शकता ताई.
तर ही सेवा कशी करायची? तर ही सेवा करण्यासाठी आपल्याला वेगळी पूजा मांडायची गरज नाही ताईंनो, कारण आपली जे नित्यसेवा आहे आपण ती नित्यसेवा करून घ्यायची. आपल्या देवघरात देवाबत्ती करून घ्यायचा, सकाळची आपली जे पूजा आहे रोजची आपण करून घ्यायचं. आणि आपण हे जे पोथी आहे आपण नित्य आपण पूजा करून कुठं ठेवतात तिथंच ही पोथी ठेवायची, तिथूनच रोज घ्यायचं आणि वाचायला सुरुवात करायचं. जर तुम्हाला अडचण आली, काय छोटं कोणाचं छोटं बाळ असतं, लढत असेल, काही अडचणी असल्या तर त्या तुम्ही उठू शकता. तिथं तुम्ही मोरपीस किंवा एखादं फूल, एखादं अगरबत्तीचा तुकडा वगैरे ठेवून नंतर पूजेला सुरुवात करू शकता. ज्यांना अडचण आहे त्यांच्यासाठी सांगते ताईंनो, ज्यांना वेळ आहे ते करू शकतात. त्यांनी तुम्ही नित्यसेवा ही छान प्रकारे तुम्ही 21 दिवसाची ताईंनो तुम्ही करू शकता. श्री स्वामी चरित्र सारामृत तुम्ही उद्यापासून वाचू शकता. ज्यांना होत नाही 21 दिवस त्यांच्यासाठी पण अजून एक उपाय सांगते ताईंनो. तुम्ही 7 दिवसाचं पण करू शकता, 3 दिवसाचं पण करू शकता, पण तुम्ही करा ताईंनो, करा. स्वामीपर्यंत आपल्याला पोहोचण्याचा हा एकमेव मार्ग आहे ताईंनो. स्वामी सेवा ही खूप छान आहे ताईंनो. स्वामी सेवेला करायला तुम्ही सुरुवात करा. काही ताईंना मासिक पाळीची अडचण राहते, तर त्या ताईंनी ज्या दिवशी आपली मासिक पाळी संपेल त्या दिवसापासून पण तुम्ही करू शकता. तिथून 7 दिवसाचा, 5 दिवसाचा, 3 दिवसाचा करू शकता ताईंनो. काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जशी जमेल तशी साधी भोळी ही सेवा करू शकता. काही ताईंना काम असेल, जॉब असेल तर त्या ताईंनी फक्त नामस्मरण करायचं ताईंनो. तुम्हाला जमत नसेल स्वामी चरित्र वाचायला, फक्त वाचण्यात काहीच मतलब नाही ताईंनो. ही जे पोथी आहे सारामृतची ती तुम्ही समजून घ्या आणि छान प्रकारे मन लावून वाचा. नुसतं आपल्याला हे अध्याय कंप्लीट करायचे आहेत म्हणून कंप्लीट करू नका. आणि तुम्हाला जर हे काही जमत नसेल तर तुम्ही माळ ही आपण दिवसभर आपण नामस्मरण करत राहायचं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा जप आहे, एकदम सोप्पा आहे ताईंनो. तुम्ही हा जप करा आणि 21 दिवस तुम्ही कोणत्याही सेवा स्वामीच्या तुम्हाला जे सेवा आवडतील तुम्ही त्या सेवा करायच्या. स्वामी चरित्र जे सारामृत जी पोथी आहे ताईंनो, ती स्वामीचा आत्मा आहे ताईंनो. ही पोथी खूप प्रभावी आहे. कोणत्या ताईच्या अडचणी असतील, काही अडचणी, कोणते कामं वगैरे काही होत नसतील तर तुम्ही ही सेवा करू शकता. आणि ही जे आपण जे 21 दिवसाची जी सेवा करतो ताईंनो, ती तुम्ही न काही स्वामींना मागता, न काही तुम्ही असं मनात न धरता तुम्ही सेवा करा ताईंनो. कारण ही फक्त न फक्त स्वामीच्या चरणी सेवा आपण अर्पण करायची आहे. ही सेवा न काही मनात काही असं तुमची इच्छा वगैरे असतील एक वेळेस न धरता करा ताईंनो. आपल्याला स्वामी न मागता खूप काही देऊन जातात, न कळत देऊन जातात. आपल्याला समजत पण नाही ताईंनो की स्वामी आम्हाला आपल्याला कुठं आणि कशी मदत केली. स्वामीला आपण जेव्हा मागतो ना ताई स्वामींना, तर स्वामी आपल्याला देतात, पण त्या खूप अडथळ्याने देतात, आपल्याला खूप परीक्षा घेतात आपली. मग आपण स्वामींना असं बोलायचं की स्वामी मी तुम्हाला काही मागत नाही, तुम्ही जे देशाल मला ते तुम्ही माझ्या भल्यासाठीच असेल स्वामी, असा निश्चय करून तुम्ही ही सेवा करा. कोणतीही सेवा करा ताईंनो, तुम्हाला जी सेवा करायची आहे ताई ती सेवा तुम्ही करू शकता. तर ताई स्वामी चरित्र सारामृत ही सेवा 21 दिवस करायला घ्या. अजून काही ताईचे प्रश्न असतील, काही ताईंना समजलं नसेल तर ताई तुम्ही मला कमेंट करा, मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून समजण्याचा प्रयत्न करील. आणि जी मी ही रेसिपी बनवली आहे ताईंनो, ही खूप प्रोटीनयुक्त आहे आणि जे कोणी डाईट असतील त्या ताईंसाठी खूप छान आहे ताईंनो. आणि या रेसिपीसाठी जे जे काही लागणार आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल सगळ्या साहित्याची, सगळे जे काही काय लागलेलं आहे ताईंनो. आणि गुरुवारच्या दिवशी मी स्वामीच्या केंद्रात गेले होते, स्वामीचं दर्शन घेतलं गुरुवारचं. आणि ज्या ताई स्वामीला हे सारामृत वाचायला सुरुवात करणार आहेत तर स्वामीच्या केंद्रात कुठेही तुम्ही जात आहे नो, एक नारळ आणि खडीसाखर घेऊन तुम्ही त्या नारळावर तुमची इच्छा बोलू शकता आणि स्वामीच्या चरणी ते नारळ तुम्ही ठेवून यायचं. आणि नंतर दुसऱ्या दिवसापासून स्वामी चरित्राची सेवा करायला सुरुवात करायची आहे. मी गुरुवारी स्वामीच्या केंद्रात गेले होते, तिथली थोडीशी क्लिप घेतली होती ताईंनो. ज्या ताईंना ही सेवा समजली असेल ताई प्लीज लाईक करा आणि कमेंट करा. आणि ज्या ताईंना सेवा समजलीच नाही, काही सांगण्यात काही इकडं तिकडं झालं असेल तर प्लीज कमेंट करा. आपण अजून एक एखादा व्हिडिओ यावर बनवू. आणि जे पोथी तुम्हाला सांगितली होती ताईंनो, ही पोथी आहे, ही पोथी आणा. ही दिंडोरी प्रणित सेवा आहे ताईंनो. आणि माळ पण आहे आणि तारक मंत्राचं पण तुम्हाला मी दाखवलं आहे. आणि व्हिडिओला मी इथंच शेवट करते ताईंनो. बाय बाय सगळ्यांना. व्हिडिओ आवडला तर प्लीज कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ ताई सगळ्यांना.